पण हे खड्डे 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 हे सगळीकडे दिसायला लागलेले आहेत वाकोल्याच्या फ्लायओव्हरच असे सगळे लोकांसमोर विषय आणत असताना आज एक महत्वाचा विषय आपल्याच माध्यमातून मला मुंबईकरांच्या समोर आणि जनतेच्या समोर आणायचा आहे आज सगळीकडे बातमी आलेली आहे की काल बाईक टॅक्सी या प्रकाराला राज्याच्या परिवहन मंत्र्यांनी आणि ते काही जे त्यांचे अथॉरिटी आहे त्यांनी मान्यता दिली प्रोव्हिजनल लायसन्सेस दिलेले आहेत आता नेमकं बाईक टॅक्सी हा प्रकार काय आहे तो तुम्ही समजून घ्या बाईक टॅक्सी म्हणजे तुम्ही ऍप बेस जसं आता ओला उबर वगैरे सगळे जे गाड्यांसाठी आहे तसं तुम्ही मोबाईल फोनवर किंवा कुठेही थांबून या बाईक टॅक्सीवर सवार होऊन तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता आपल्याला आठवत असेल भवनाचं जेव्हा सेशन चालू होतं अधिवेशन चालू होतं तेव्हा मंत्री महोदयाने एक स्टंट केला होता आपल्याला सर्वांना नेऊन या बाईक टॅक्सीवर धाडी टाकल्या होत्या मग एका बाईक टॅक्सी कंपनीने म्हणजे मला हसायला एवढं येतं की एवढं ओपन भ्रष्टाचार चालू आहे की एका बाईक टॅक्सी कंपनीने प्रो गोविंदाला जे परिवहन मंत्र्यांचे नातेवाईक लागतात त्यांच्यासाठी चांगली मोठी स्पॉन्सरशिप दिली आणि आता गोविंदाहून एक महिना झाला नाहीये लगेच त्याच कंपनीला म्हणजे रॅपिडो असेल आणि बाकीच्या दोन तीन कंपन्यांना लायसन्सेस मिळालेले पर बरं हे लायसन्सेस मिळत चांगले आनंदाची गोष्ट आहे की लायसन्सेस दिलेले आहेत नवीन काहीतरी एक वेगळा मार्ग येतोय मुंबईमध्ये पण एका बाजूला आपण पाहतोय की एल्फेन्सिंग पूल बंद करून ठेवलेला आहे सायन पुलाचं काम झालं नाही टिळक ब्रिजचं चा काम चालू आहे ट्रॅफिकचा भट्ट्याबोल झालेला आहे झालेला आहे आणि ह्या सगळ्याच्या तुम्ही किती टॅक्सी म्हणजे ह्या बाईक टॅक्सी रस्त्यावर आणणार ह्याचं कुठे काही नियम आलेत का, का बाईक टॅक्सी म्हणजे एक रायडर आणि त्याच्या मागे एक पॅसेंजर बसणार आणि ह्या एका पॅसेंजर साठी जेव्हा लाखो मुंबईकरांना प्रवास करायचा असेल तेव्हा किती लाख बाईक्स या रस्त्यावर तुम्ही आणणार ह्याचाही कुठे अजून काही उल्लेख झालेला नाहीये पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी असो किंवा मग सिटी फ्लो सारखे बसेस असतील ह्या माध्यमातून प्रायव्हेटायझेशन करून भाजपचं सरकार आणि एशनशी गटाचं सरकार जे काही ट्रिपल इंजिनचं सरकार स्वतःला मानतात ते आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टला म्हणजे बीएसटी ला, ला पूर्णपणे मारण्याचं काम करत आहे आपण पाहतोय असं काही सगळं काही चांगलं असं नाहीये म्हणजे एका बाजूला आपण पाहतोय मोनोरेल काल कालपण बंद पडली होती मेट्रो जिथे जिथे आता उद्घाटन झाले दोन चार पावसामध्ये कुठे पाणी तुंबलं कुठे गल्लीत पाणी तुंबलं कुठे स्टेशनमध्ये पाणी तुंबलं आणि हे सगळं होत असताना बीएसटी जी आमचं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पंचवीस वर्ष बीएसटी मध्ये आणि बीएमसी मध्ये सत्ता असताना फ्लॅट फेअर्स वर बीएसटी चालायची पाच रुपयात पाच किलोमीटर दहा रुपयात दहा किलोमीटर पंधरा रुपयात पंधरा किलोमीटर आणि वीस रुपयात तुम्ही कुठून कुठे जाऊ शकत होता पण हीच बीएसटी मारायला भाजपने जो डाव टाकलेला आहे एशियनशी गटाने जो डाव टाकलेला आहे त्या डावामुळे आपण पाहत असाल आता पाच किलोमीटर हे दहा रुपयात झालेलं आहे वीस किलोमीटर रुपये हे पन्नास किलोमीटर मध्ये झालेलं आणि पन्नास किलोमीटर हे साठ रुपये मध्ये झालेलं आधी हेच म्हणजे तुम्हाला पन्नास किलोमीटर जरी जायचं असेल वीस किलोमीटर जायचं असेल वीस रुपयात तुम्ही कुठून कुठे जाऊ शकत होतात परवडणारं पब्लिक ट्रान्सपोर्ट होत आणि ह्या आता तुम्ही बाईक टॅक्सी जर पाहाल तर एका मागे म्हणजे तो बाईक टॅक्सीवाला जो असेल त्याच्या मागे एकच व्यक्ती बसेल आणि दीड किलोमीटरला पंधरा रुपये तुम्हाला लागणार नेमकं ह्याच्यात फायदा कोणाचा होतं हे बाईक टॅक्सी वाले कोण असणार कुठून येणार लोक जे वापरतील त्यांचं संरक्षण असेल की नाही महिला पुरुष दोघांसाठी म्हणजे वुमेन सेफ्टी असेल मेन सेफ्टी असेल बरं हे जसं बाईक्स चालवणार त्यांना हेल्मेट कुठचे देणार कोण देणार नो एंट्रीमध्ये दे आता जसं काही काही स्विगी वगैरे हो आपण बघतो घालतात गाड्या तसंही घालणार का ह्याच्यात निर्बंध काय किंवा पाबंद काही लावणार की नाही तुम्ही मला वाटतं हा प्रश्न उपस्थित होतो दोन महत्वाची गोष्टी आहेत एक मुंबईचे जे हाल भाजपने केलेले आहेत जे ट्रॅफिकचं असेल जे रस्त्यांचं असेल त्याच्यात अजून मिरची मसाला नाही टाकत ना आणि दुसरं म्हणजे ह्या कंपनीना एवढं रॅपिडो लायसन्स म्हणजे पटापट -पत लायसन्स रॅपिडो नाही रॅपिड लायसन्स मिळाले कसे हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो पहिले हे संपून घेऊया ह्याच्यावर काही तुम्हाला प्रश्न असतील तर नाही तर स्पष्टपणे माझं म्हणणं एवढंच आहे की काही कंपन्यांना धाडी टाकले गेल्या नंतर ते स्पॉन्सरशिप मिळाली नंतर त्यांना लायसन्स मिळाला चला तो एक भ्रष्टाचार मी पाहतोय फडणवीस साहेब काही कारवाई करतच नाहीत कुठच्याही भ्रष्टाचारी लोकांवर मंत्र्यांवर पण त्याच्याही पुढे जाऊन बाईक टॅक्सी नेमकं ने काय साधणार आहे आपल्या शहरामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की तरुणांनी भज्यांवर ना आता बाईक्सवर यावं कदाचित ते एक माध्यम असू शकतं पण ह्याच्या पुढे जाऊन एकामागे एकच पॅसेंजर बसून किती लाख बाईक टॅक्सी तुम्हाला लागणार मी विरोध नाही करत पण हे करत असताना माझ्या बीएसटीला तुम्ही का नाही मदत करत आहे बीएसटीला जी गरज आहे आता बसेस वाढवण्याची बीएसटीला गरज आहे फंड देण्याची ते तुम्ही का नाही देता त्याच्यात ते सोडून परिवहन मंत्री लागले बीएसटी डेपो विकण्यासाठी मग तुम्ही एका बाजूला चलो बसेस सिटी फ्लो बसेस लावलेल्या आहेत त्या तुम्ही पाहाल बीकेसी मध्ये तर भयानकपणे सगळीकडे चालतात हायवेवर चालतात सगळीकडे आता ते गल्ली गल्ली गल्लीत गे गेलेले आहेत तुम्ही प्रायव्हेटायझेशन मध्ये आणताय भाजप सरकार म्हणून आणि आता हेच टॅक्सी अजून बाईक टॅक्सी वाढवून तुम्ही पूर्णपणे बीएससी संपवण्याचा प्रयत्न करताय आणि ज्या शहरामध्ये शेवटच्या चाकल लागतात व्हील्स लागतात गाडी लागते बाईक लागते पॉड लागतो ते शहर किती भयानक तुम्ही करून ठेवलं असेल ह्याचं जागतिक अर्बन प्लॅनिंग मध्ये उदाहरण आज हे शहर झालेलं आहे माझं म्हणणं स्पष्ट आहे की जेवढा भार आणि जेवढा तुम्ही पाठपुरावा करताय जेवढ्या उत्सुकतेने तुम्ही पाठपुरावा करताय या प्रायव्हेटायझेशनसाठी किंवा बाईक टॅक्सी साठी तेवढच परिवहन खात्यानी मदत ही मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बीएसटी ला द्यावी दुसरी गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी जेव्हा आपल्या शहरातील बीएसटी पाच किलोमीटर पाच रुपयात जात होती ही बाईक टॅक्सी दीड किलोमीटर पंधरा रुपयात जाणार आहे मग जर असं असेल तर नेमका फायदा कोणाचा आहे निकष जाहीर तर करावे कुठच्या निकषा अधीन त्यांनी सगळे परवानगी दिलेली आहेत जी किती थर लागते त्याचे बघतात होत मला वाटतं पॉलिसी बनवत असताना कुठच्या शहराला तुम्ही ती पॉलिसी, ला पॉलिसी लागू करता जिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला होता जवळपास आपल्याला आठवत असेल आता पण आपल्या लोकल ट्रेन्स मधून जवळपास साठ ते पासष्ट लाख लोक प्रत्येक दिवशी प्रवास करतात बीएसटी जेव्हा आमचं प्रशासन होतं पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत पीकला बीएसटी जेव्हा मी फ्लॅट फेअर केले होते गेले पाच वर्ष तेव्हा त्या ते फ्लॅट फेअर मुळे आणि वाढत्या बसेसच्या संख्येमुळे जवळपास तीस ते पस्तीस लाख लोक प्रतिदिन त्याच्यातून प्रवास करायचे एवढी संख्या ह्या बाईक टॅक्सी घेऊन जाणार आहेत का मग मदत तुम्ही कोणाला केली पाहिजे प्राधान्य तुम्ही बसेसला दिलं पाहिजे पण तुम्ही प्रायव्हेटायझेशन करताय इथे बाईक टॅक्सी आणताय म्हणजे पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेचं असेल किंवा बीएसटीचं असेल जे काही नेटवर्क आहे तुम्ही मारण्याचा प्रयत्न करताय आणि हे अधिकृतरित्या भाजप सरकार करत आहे नाही आता ह्या बाईक मध्ये टेस्ला बाईक येणार आहेत का की इथेनॉल वर चालणार का अजून आम्हाला माहित नाही ओला बघा मागण्या होत्या मध्ये आंदोलन पण झालं होतं अधिवेशनाच्या वेळी आंदोलन झालं होतं मंत्री महोदयांनी जाऊन तिथे परत जे काही खोटं बोलून यायचं ते खोटं बोलून आले असतील मला त्याच्यात जायचं नाही मला माझं महत्वाची गोष्ट हीच आहे की जे मुंबईकरांची हक्काची बीएसटी होती ती मारलेली आहे ते डेपो विकायला आणि दुसऱ्या बाजूला सिटी फ्लो बसेस तुम्ही आणताय त्या किती इन्लिगल चालल्यात ह्याची पण माहिती आमच्याकडे आलेली आहे खोके कुठे कुठे चाललेत ह्याची पण माहिती येत आहे पण हे होत असताना दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीसाठी म्हणजे एक एक एका व्यक्ती म्हणजे मंत्री नेतात ते पण होऊ शकतं पण एका व्यक्तीसाठी तुम्ही किती अशा बाईक्स लावणार आहेत आणि किती लाख मुंबईकरांना तुम्ही नेणार आहेत या बाईक्सवर काही रेग्युलेशन असणार आहे का तुम्ही आता पाहता ते युलू वगैरे सारख्या बाईक्स कशाही कुठेही उलट्या सुलट्या घालतात कोण पकडतं त्याला फाईन मारत त्याला हेच सगळं ना ते ट्रॅफिकचं एल्फिन्शन ब्रिज बंद केल्यानंतर सायनचा सा पूल आपण पाहतो असून पूर्ण झाला नाही तो अजून बंदच आहे टिळक ब्रिजवर काम चालू आहे करी रोड ब्रिज आता आता तुम्ही पाहताय आजूबाजूला ट्रॅफिकचे काय हाल आहेत महत्वाची गोष्ट हीच आहे मी काल सीपी न लिहिलेलं पत्र की मुंबईमध्ये आणि साधारणपणे हे ईस्ट वेस्ट कनेक्टर्स दक्षिण मुंबई किंवा मध्य मुंबईमध्ये मुंबई जे आहेत त्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची फौज वाढवावी किंवा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स द्यावं तिथे आणि तिथे ट्रॅफिक रेग्युलेट करावं बिल्कुल असा त्याचा आदर व्हावा ही आमची सर्वांची इच्छा त्या निर्णयाचा आदर व्हावा मला वाटतं आज महत्वाचा विषय मुंबईकरांसाठी आहे कोण जिंकणार कोण हरणार हे नाहीये महत्वाचा विषय आज बाईक टॅक्सीचा आहे आणि जी बाईक टॅक्सी असेल किंवा प्रायव्हेटायझेशन जे होत आहे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे मारलं जाते आपल्या शहरामध्ये त्याच्याबद्दल शंभर टक्के हे आम्ही कधीपासून बोलत आहोत आम्ही आता परत हे आंदोलन घरोघरी नेणार आहोत कारण बेस्ट ची दरवाढ असेल बेस्टचे बदलते रूट असतील किंवा कमी होणारे रूट असतील आणि बीएसटीचे आपण पाहत असाल जे बस डेपो आहेत ते पण आता बिल्डरांना विकण्याचा प्लॅन हे चेशनशील गटाचे जे लोक आहेत ते करत आहेत की था था। योजना तर येतच आहेत पण त्याच्यावरही जास्ती जे एस्केलेशन होत आहे ते एस्केलेशनचा जरा तो अभ्यास करा तुम्ही पुणा रिंग रोडचे एस्केलेशन असेल मुंबईच्या रस्त्यांचं एस्केलेशन असेल मग परत मुंबई पुणे एक्सप्रेस वे मध्ये तो शॉर्टकट जो आहे तो कधीपासून तयार होणार होता मिसिंग लिंक किती एस्केलेशन झालंय मुंबईचं नॉर्थ बाउंड कोस्टल रोड किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदललेत किती वेळा एस्केलेशन झालेले त्याच्यावरनं बाईक टॅक्सी चालतील एकच जाईल त्याच्यावरनं तसं मोनच आहे ना, पेपर? ना। ते पण तसं नाहीये एखादा प्रोजेक्ट तुम्हाला एका वेगळ्या जिद्दीने चालवायला लागतो तिथे प्रोफेशनल लोक बसवायला लागतात आपल्याला आठवत असेल जेव्हा पहिल्यांदा ती मोनोरेल झुकली पावसाळ्याच्या दिवशी एक डीसेम होते हा हॅलो येतोय येतोय थांबा लोकात गुदमरत होते किती लोकांना तुम्ही आज जाऊ दिलं साडेपाचशे लोक त्या मोनो रेलमध्ये घुसले होते डब्यामध्ये म्हणजे हेच मी सांगतो ना परत परत बीएसटी मारत आहात हीच बीएसटी खऱ्या अर्थाने मुंबईची लाईफ लाईन राहिलेली आहे गेले पंच्याहत्तर वर्ष किंवा जास्ती आता मला वाटतं एकोणऐंशी वर्ष बीएसटी कधी तुम्ही बघा मुंबई कधी तुंबली असेल दुर्दैवानी कधी बॉम्बला झाले कधी काही झालं मुंबईत काही संकट आलं तरी बीएसटी ही जाते लोकांना घेऊन जिथे जायचं तिथे बाकीच्या माध्यमांसारखी अडकत नाही पण आज त्याच बीएसटीला बाईक टॅक्सी असो किंवा प्रायव्हेटायझेशनच्या जा बसेस असो त्याच्या माध्यमातून मारलं जात आहे आपल्या डोळ्या देखत मारलं जाते अनेकदा आम्ही विषय घेतला पण आता आम्ही आंदोलन होतो मला तो दुर्दैवानी मुख्यमंत्र्यांचं पूर्ण फोकस कोण पीए बनतंय कोण नाही ह्याच्यावरच आहे पण असे निर्णय जे घेतले जातात हे दाखवले जातात का सीएम साहेबांना हे मला माहिती